नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आपल्या घरामध्ये जर सतत वाद विवाद होत असतील, घरामध्ये भांडणे होत असतील, सतत कोणीतरी आजारी पडत असेल, पैसे खूप खर्च होतात, व्यवसाय ठप्प झालेला आहे, घराला नजर दोष झालेले आहे, घरातील वातावरण खूप खराब झालेलं आहे, घरामध्ये अनेक अडचणी संकटे हे येऊ लागतात. अगदी छोट्या छोट्या घर गोष्टीवरनं घरामध्ये वादविवाद होतात, भांडणे होतात. चांगला असणारा व्यवसाय अचानक बंद होतो, तो चालत नाही. घरामध्ये आलेला paisa tikat nahi, कोणत्या तरी मार्गाने आलेला पैसा हा निघून जातो. म्हणजेच आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जाचा प्रभाव आहे आणि त्यामुळेच या गोष्टी आपल्या घरामध्ये होत असतात, आपल्या आयुष्यामध्ये होतात असतात. तर यासाठी आपल्याला शनिवारच्या दिवशी करायचा आहे हा एक प्रभावी असा उपाय. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर हा उपाय केल्याने धनप्राप्तीमध्ये येणारे जे काही अडथळे असतील तर ते दूर होतात, कमी होतात. तर हा उपाय तुम्ही संकल्पयुक्तही करू शकता. तर संकल्पयुक्त तुम्ही अकरा शनिवार हा उपाय करू शकता. त्यासोबतच हा उपाय प्रत शनिवारच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी सहा वाजेनंतर करायचा आहे, म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेला हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर कोणत्याही शनिवारी किंवा प्रत्येक शनिवारीही तुम्ही हा उपाय करू शकता किंवा संकल्पयुक्त अकरा शनिवारही तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही हा उपाय करू शकता. तर या उपायाने घरामध्ये लागलेले जे काही दोष असतील, जी काही आर्थिक परिस्थिती सुधारत नसेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. घरामध्ये आजारपण असतील तर ते कमी होण्यासही मदत होईल या उपायाने. तर कोणता उपाय करायचा आहे तर बघा, आपल्याला या उपायासाठी आपल्याला लागणार आहे एक स्टीलचं ताट आणि त्या ताटावरती आपल्याला एक पिंपळाचं पान ठेवायचं आहे. तर हे पान स्वच्छ आणि खराब झालेले नसावे किंवा तुटलेले नसावे. घरामध्ये पिंपळाचं पान आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच पूजेमध्ये हे पान आपल्याला वापरायचं आहे. तर हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोर बसूनच करायचा आहे. तर पिंपळाच्या पानाचा देठ हा देवाकडे करून अशा प्रकारे आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला या पानावरती दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. तर कापूर हा तुम्ही कोणताही घेऊ शकता, तुम्ही साधा किंवा भीमसेनी कापूर घेतला तरीही चालेल. आणि त्यानंतर कापूर आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला दोन चांगल्या लवंगा ठेवायच्या आहेत. तर लवंगा या चांगल्या असाव्यात, खराब झालेल्या नसाव्यात. चांगल्या बघून या दोन लवंगा आपल्याला त्या कापुरावर टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला एक तमालपत्रही त्यामध्ये टाकायचं आहे. तर तमालपत्रही व्यवस्थित चांगलं बघून घ्यायचं आहे. त्यानंतर पाच काळी मिरी आपल्याला त्या पेटत्या कापराच्या वड्यांवरती टाकायच्या आहे आणि त्यानंतर हे पेटत असतानाच आपल्याला आपल्या इष्टदेवतांचं स्मरण करायचं आहे, कुलदेवीचंही स्मरण करायचं आहे, कुलदेवाचं स्मरण करायचं आहे किंवा नवार्णव मंत्र म्हटला तरीही चालेल. आणि हे पेटत असतानाच जास्तीचा कापूरही तुम्ही टाकू शकता. तर याचा धूर आपल्याला आपल्या घरात पसरतो तेव्हा घरातील जी काही नकारात्मकता असते तर ती नष्ट होण्यास मदत होत मदत होते.
जे काही नदर नजरदोष असतील किंवा वाईट शक्ती, वाईट गोष्टी असतील तर तेही नष्ट हो होण्यास मदत होते. त्यासोबतच धनप्राप्तीचे मार्ग मोकळेही होण्यास मदत होत असते. तर काळी मिरी आहे तर त्या काळी मिरीने नजरदोष दूर होतात. तसेच कमालपत्र आहे तर कमालपत्राने धनप्राप्तीचे जे काही अडथळे असतील तर ते मोक मोकळे होतात, ते मार्ग मोकळे होतात. तमालपत्र नसेल तर ते तुम्ही नाही वापरलं तरीही चालेल. त्यानंतर हे सर्व जळून थंड झाल्यानंतर जे काही त्याची राख उरलेली असेल किंवा बाकीचं जळायचं राहिलेलं असेल तर ते सर्व घराच्या बाहेर टाकू शकता. तसेच हे पेटवून तुम्ही तुमच्या संपूर्ण घरातही फिरवू शकता. त्याचा धूर तुम्ही तुमच्या संपूर्ण घरामध्ये पसरवू शकता. म्हणजे याने जी काही नकारात्मकता असेल, नजरदोष असेल, जी काही वाईट शक्ती असेल तर ती नष्ट होण्यास मदत होईल. त्यासोबतच तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही घरातील कोणालाही करायला सांगू शकता. तसेच सुतक असेल तर सुतकामध्ये तुम्ही ही सेवा हा उपाय करू नका. तर अवश्य आज संध्याकाळी सहा वाजेनंतर तुम्ही हा उपाय करून बघा. घरातील जी काही नकारात्मकता, नजरदोष किंवा घरामध्ये आजारपण असेल, घरामध्ये भा भांडणे होत असतील तर हे सर्व कमी होण्यास मदत होईल. तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.